नमस्कार. बालमित्र मैत्रिणींनाच नाही तर मोठ्यांनाही आवडणारा मराठी बालकुमार साहित्यातील लोकप्रिय नायक बन्या उर्फ फाफे म्हणजेच फास्टर फेणे हा सगळ्या हिरोंचा हिरो, वाचकांच्या गळ्यातील ताईत. खेळकर, उत्साही, चतुर, धाडसी, प्रसंगावधानी, दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती असलेला, चांगल्या गोष्टींकरता धडपडणारा, मित्रमंडळीत रमणारा असा हा फास्टर फेणे साहजिकच मुलांनाच नाही तर सर्वांनाही मोहविणारा फाफे. आणि अशा अनेक सत्य व कल्पनारचित नायकांना साकारणारे बालसाहित्यातील मनस्वी लेखक म्हणजे भास्कर रामचंद्र तथा भा. रा. भागवत. भा. रा. भागवत यांचा 31 मे हा जन्मदिवस. वृत्तपत्र, नियतकालिकातून लेखन, दिल्ली आकाशवाणीवरील वृत्त अनुवादक व निवेदक, भारत छोडो आंदोलनातील सहभागामुळे झालेला तुरुंगवास असा जीवनपट असणारे भा. रा. भागवत खरे रमले ते मुलांसाठी विज्ञानकथा, साहसकथा, रम्य व अद्भुत कथा लिहिण्यात. फास्टर फेणे, बिपिन बुक्कलवार हे त्यांचे नायक अफलातून आहेतच, त्यासोबतच जूल व्हर्नच्या अद्भुत गोष्टी, रॉबिनहूडच्या साहसकथा, ॲलिस इन वंडरलँड, रॉबिन्सन मंडळींच्या करामती, विझार्ड ऑफ ओज यासारख्या जगप्रसिद्ध साहित्यकृती भा. रा. भागवतांनी मराठीत आणल्या. इतकंच नाही तर राजा राणी, चेटकीण, हाडळी, राक्षस, जादूच्या वस्तू, अद्भुत घटना, चमत्कार, माणसांसारखीच बोलणारी वागणारी मानवेतर सृष्टी यांच्या साहाय्याने भागवतांनी अद्भुताची सृष्टी निर्माण केली. दर्याई डाकूंच्या गोष्टी, सोव्हिएटच्या समरकथा, तैमूरलंगचा भाला, भुताळी जहाज, संजू राजू यांच्या साहसकथा, मायापूरचे रंगेल राक्षस, शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा, थापा मारणारा नंदू नवाथे, पबुताईच्या गोष्टी, भारद्वाजाची भरारी, उडती तबकडी, हरिण बालक, शिंगी, चंद्रावरची स्वारी, सुधीरवाडी, समुद्र शैतान, कॅप्टन किडचा खजिना, धूमकेतूच्या शेपटावर, दुष्ट भाला देशभक्त झाला, कॅप्टन ग्रेट तुम्ही कुठं आहात यासारख्या पुस्तकांमधून भागवतांनी खेळकर, नर्मविनोदी, मुलांच्या बोलण्यात येणाऱ्या भाषेत लिहिलेली पुस्तके आजच्या आधुनिक तंत्रज्ञान धार्जिण युगातही मुलांना जवळची वाटतात. 1943पासून मुलांसाठी लिहिणारे भागवत जवळपास 60 वर्ष लिहित होते. मुलांसाठी खेळगडी मासिकाचे संपादक तर बालमित्र मासिकाचे संस्थापक संपादक म्हणून त्यांनी उत्तम उत्तम साहित्य मुलांपर्यंत पोहोचावे यासाठी अथक प्रयत्न केला. बालसाहित्याचा प्रभाव त्यांच्यावर इतका होता की आपल्या राहत्या बंगल्याचे नावही त्यांनी बालमित्र असेच ठेवले. आपल्या पत्नी लीलावती भागवत यांनाही मुलांसाठी लेखन करावे यासाठी ते आग्रही राहत. लीलाबाईंनीही मुलांसाठी अनेक उत्तम उत्तम पुस्तके लिहिली. भा. रा. भागवतांनी रहस्यमय पुस्तकांसोबतच विज्ञानातील पुस्तकंही विपुल प्रमाणात लिहिली. त्यामुळेच माणसाला माणसाजवळ रंजनातून घेऊन जाणारे, निसर्गाचे, विज्ञानाचे महत्त्व सांगणारे व कल्पनारम्य विश्वालाही सजीवता प्राप्त करून देणारे बालसाहित्यकार म्हणून त्यांचे स्थान आजही तेवढेच महत्त्वाचे आहे. सतत मुलांच्या विश्वाशी समरस होऊन राहिलेले भा. रा. भागवत यांचे साहित्य मुलांनाच नाही तर मोठ्यांनाही भावते. म्हणूनच आपल्या मनाचा ताजेपणा, खेळकरपणा व आनंदी वृत्ती जपण्यासाठी या भाराभर गवताच्या तृणांची अनुभूती प्रत्येकानेच घेतली पाहिजे. धन्यवाद.